Ram Ikshvakuche Vanshaj, रामचंद्र मालिका, पुस्तक एक. लेखक अमिश, अनुवाद संध्या पेडणेकर. प्रकरण एक. ख्रिस्तपूर्व तीन हजार चारशेचा काळ. भारतातील गोदावरी नदीच्या आसपासचा भाग. आपलं उंच, मजबूत आणि बांधेसूद शरीर झुकवून राम ओणवा झाला. धनुष्य स्थिर करताना त्याने आपल्या उजव्या गुडघ्यावर भर दिला. बाण धनुष्यावर टेकवला, पण वेळेआधी प्रत्यंचा ताणू नये हे त्याला ठाऊक होतं. आपल्या स्नायूंवर अनावश्यक ताण येऊ नये असं त्याला वाटलं. आता त्याला योग्य क्षणाची वाट पाहावी लागणार होती. वार वर्मी लागायला हवा. ते चाललं दादा, कुजबुजत लक्ष्मण आपल्या मोठ्या भावाला म्हणाला. राम काही बोलला नाही. त्याची नजर सावजावर खेळली होती. डोक्यावर बांधलेल्या खोप्यातून निघालेल्या काही चुकार बटा हवेच्या झुळकीसरशी हेलकावत होत्या. त्याची विस्कटलेली दाढी आणि पांढरं अधोवस्त्र हवेच्या तालावर डोलत होते. हवेची दिशा आणि वेग लक्षात घेऊन रामने आपला नेम ठीक केला. आपलं पांढरं उत्तरीय त्याने हलकेच बाजूला सारलं, तेव्हा युद्धातील जखमांच्या खुणांनी भरलेली त्याची सावळी छाती उघडी झाली. बाण सोडताना वस्त्राची आडकाठी होऊ नये. हरण अचानक सावध झालं. त्यानं आपली नजर वर उचलली. कदाचित येणाऱ्या संकटाची चाहूल त्याला लागली असावी. हलकेच टापा टाकणाऱ्या हरणाचा हळू आवाजातील अस्वस्थ हुंकार रामला ऐकू आला. पण कुठूनही कसलीही चाहूल न लागल्यानं क्षणभरात हरण पुन्हा गवत चरू लागलं. कळपापासून ते काही अंतरावर होतं. पलीकडेच असूनही घनदाट जंगलामुळं कळप थोडा दृष्टीआड झाला होता. प्रभू परशुरामांच्या कृपेनं त्यानं चाहुलीकडे दुर्लक्ष केलं, लक्ष्मण कुजबुजला. देवाचे आभार मानायला हवेत. आज आपल्याला उत्तम भोजनाची गरज आहेच. लक्ष्मण एकदम गप्प झाला. आपल्याला आज शिकारीची गरज आहे हे रामला सुद्धा ठाऊक होतं. गेल्या तीस दिवसांपासून लक्ष्मण स्वतः तो आणि त्याची पत्नी सीता जंगलात भटकत होते. मलयपुत्र जमातीतील काही लोक आपले म्होरके जटायूंबरोबर त्यांच्यासोबत होते.
काही अप्रिय घडण्याची शक्यता लक्षात घेऊनच जटायूनेच त्यांना त्यांचं याआधीचं निवासस्थान सोडायला लावलं होतं. शूर्पणखा आणि बिभीषणाबरोबरच्या त्यांच्या फिसकटलेल्या भेटीचे काही ना काही परिणाम होणार हे अपेक्षित होतंच, कारण ती दोघं लंकेच्या राक्षसकुलीन राजा रावणाची भावंड होती. राजघराण्याचं रक्त सांडलं होतं, त्यामुळे रावण सूड उगवणार हे निश्चितच होतं. गोदावरी नदीसोबत घनदाट दंडकारण्यातून ते पूर्व दिशेने बरंच अंतर कापून आले होते. त्यांना शोधणं किंवा त्यांच्यावर कोणाची नजर पडणं आता सहजासहजी शक्य नाही हे ते जाणून होते. शिवाय त्यांना ठाऊक होतं की नदी किंवा पाणवठ्यापासून दूर जाणं हे शिकारीच्या उत्तम संधी गमावण्यासारखं आहे. राम आणि लक्ष्मण अयोध्येचे राजकुमार होते. तेजस्वी आणि पराक्रमी रघुराजाचे श्रेष्ठ क्षत्रिय रघुकुलाचे ते वंशज होते. कंदमुळं खाऊन गुजराण करणं त्यांना अधिक काळ जमण्यासारखं नव्हतं. कोवळं लुसलुशीत गवत खाण्यात गढून गेलेलं हरण तिथेच स्थिरावलं होतं. हाच तो क्षण हे रामला कळलं. धनुष्य आणि त्यावर चढलेला बाण धरलेला डावा हात त्याने वर उचलला. हात स्थिर केला. उजव्या हातानं प्रत्यंचा मागे जवळजवळ ओठांपर्यंत खेचली. त्यांचे गुरु महर्षी वशिष्ठ यांनी सांगितल्याप्रमाणे हुबेहूब आता त्याचं कोपर जमिनीला जवळजवळ समांतर होतं. कोपर कमजोर असतं म्हणून ते उंच धरा. शक्तीचा ओघ पाठीच्या स्नायूं.
Sample complete. Ready to continue?